नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक आणि पारंपरिक रेसिपी आमटी आणि आळूच्या पानाच्या वड्या. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आमटीसाठी कांदा, खोबरं, हिरवी मिरची, लसूण, धने भाजून मसाला तयार करून घेऊ. आळूची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. एका भांड्यात बेसन, हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे, हळद, मीठ घालून एकसारखे भिजवून घ्यायचे आहे. आता एका पानावर थोडे पीठ लावायचे. चांगले पीठ लावून रोल करायचा. असे रोल करून मीडियम गॅसवर चांगले तळून घ्या. अशा आपल्या आळूच्या पानांच्या वड्या तयार आहेत. आमटीसाठी तयार केलेला मसाला ते कढईमध्ये परतून घ्यायचा. त्यामध्ये हळद, लाल मिरची, धना पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला टाकून चांगले परतून घ्या.
चवीनुसार त्यामध्ये मीठ टाका. मसाल्याला चांगले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्या. मसाला चांगला परतल्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आमटी बनवून घ्या. आपली झटपट आणि टेस्टी आमटी आणि आळूच्या पानाच्या वड्या तयार आहेत. गरम भाताबरोबर सर्व करा आणि घरच्यांसोबत आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.